चालत जाऊ. चला. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज चाललो थोडं बाहेर चालली, कारण की एक वस्तू घ्यायची आहे. तर थोडंसं डीमार्टमध्ये चालली. तर अहो, हे टाला तुम्हीच लावा, मला जमणार नाही, खूप जाम झालं आहे. तर काय आहे ती वस्तू तुम्हाला आल्यानंतर दाखवते. तर आता आम्ही चाललो. आज पाऊस थोडं नाही आहे, छान आहे वातावरण, म्हणून आता आम्ही निघालो. हो, ए बाळा, इकडे ये, इकडे नाही जायचं. हाय कर. नाही, ते काढू नको. हाय कर सगळ्यांना. हो, चुटी आहे. हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. अगं पादे. नमस्कार कर, नमस्कार. इकडे बघून नमस्कार कर. नमस्कार. चला आता.
तिच्याकडे पाय.
अ? तर आता बाहेर गेले, मग जाऊन काऊन नाही आले तुम्ही? पप्पा बाथरूमला गेले. अहो, ही जात नाही लगे. आ, चिऊ, चिऊ आहे का ती? अरे बापरे, हो. कूच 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 कूच.
एक डब्बा घ्यायचा.
कुठे आहे का तू? काय? ती पॅन्ट घालते तू? <laughs> ती पॅन्ट घालते का ग? नाही, ती चांगली नाही, दुसरी बघ.
तर मंडळी, आम्ही आलो, आत्ताच घरी आलो. 7:30 वाजले आम्हाला यायला आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे. पण त्याच्या आधी आहे ना, काय आणलं आहे मी तुम्हाला एकदा नक्की दाखवते. त्याच्यानंतर स्वयंपाक करते, कारण की पुन्हा दाखवायचं राहते, पुन्हा जेवण वगैरे करायचं राहते, उशीर होते, मग त्रास येते म्हणून. तर काय घेतलं ते तुम्हाला मी नक्कीच दाखवते. एक मिनिट. तर मंडळी, थोडं डीमार्टमध्ये गेली होती. याच्या आधीचे तुम्ही क्लिप बघितलेच असाल आणि अदूच्या तिथं कारभार चालू होतं, हा पाहिजे तो पाहिजे म्हणून. तर आता रक्षाबंधनसाठी थोडं गावाला जायचं आहे मला. तर त्याच्यामुळे माझ्या भावाला मुलगी झाली. याच्या आधीच्या व्लॉगमध्ये तर सांगितलंच आहे, तुम्ही बघितलेच असाल. तर तिच्यासाठी एक छोटासा फ्रॉक घेतला, ड्रेस घेतला, सुंदर असा छोटासा फ्रॉक घेतला पिल्लूसाठी. मी म्हटलं रक्षाबंधनला जात आहे तर देऊयात आपल्या भाचीला काहीतरी गिफ्ट म्हणून तिच्यासाठी एक ड्रेस घेतला. तो ड्रेस पण दाखवते. तर त्याच्या आधी डीमार्टमध्ये ही माईसाठी आहे ना, म्हणजे अद्दूसाठी, हा डेलीच्या यूजसाठी म्हणजे मेकअप सामान वगैरे, तिचं पावडर, बॉडी लोशन, इतर पिन, हेअर क्लिप्स वगैरे ठेवायला आहे ना, हे घेतलं आहे. ते एक आहे आधीचं, पण ते माझ्यासाठी घेतलं होतं, पण ते अद्दूसाठीच वापरत आहे. ते मी दाखवते नंतर कधीतरी. तर हे डेली यूजसाठी म्हणून अद्दूसाठी घेतलं आहे. जास्त महाग नाही आहे हे, 79 रुपयाचा आहे. डेली यूजसाठी खूप सुंदर आहे. तर अद्दूसाठी हे घेतलं डेली यूजसाठी. आणि एक नेहमी गेलं तर अद्दूसाठी हे आणतेच मी, एक दोन तीन जेवढं होईल तेवढे आणतेच, कारण की पॅन्टू आता पावसाळ्यात खूप पॅन्ट्स लागतात मुलांना, कारण की ओला थंड गार म्हणजे वातावरण राहते, त्याच्यामुळे जास्तच ते सू वगैरे करतात त्याच्यामुळे एक पॅन्ट घेतलं तिच्यासाठी. आणि हा पण पॅन्ट जास्त महागच, हा पण 80 रुपयाचा आहे. हा एक पॅन्ट घेतला येलो कलरचा, कारण की तिच्याकडे येलो कलरचा नाही आहे, ब्लॅक पिंक वगैरे आहे तिच्याकडे, पण येलो कलरचं नव्हतं, तर हा येलो कलरचं एक घेतलं तिच्यासाठी. आणि मी एक घेतलं माझ्यासाठी पॅन्ट. डेली यूजसाठी एक प्लाझो घेतलं, 200 रुपयाचा आहे हा. तर डेली यूजसाठी हा कलर घेतला मडकत, कारण की असाच कलर चांगला, कारण की एकदम व्हाईट व्हाईट किंवा एकदम पिंक प्लेन कलर वगैरे घेतलं ना तर आपण रोज कामं करतो, आपण पुसतो आपले हात त्यांनाच, तर ते खूप मळकट होतात आणि चांगले दिसत नाही. पण हा याच्यावर कसं थोडं मळ वगैरे लपते आणि चांगलं पण दिसत आहे. अहोंना पण हाच आवडला आणि मला पण आवडला. तिथं खूप व्हेरायटी होतेच, पण मी ही घेतली. हा एकच पीस होता ॲक्च्युली, तर हा घेतला माझ्यासाठी डेली यूजसाठी घेतला डीमार्टमधून. आणि फायनली पिल्लूसाठी एक घेतला आहे, सुंदर असा क्यूट ड्रेस आहे, दाखवते तुम्हाला मी.
खूप सुंदर आहे ड्रेस तिचा. हे बघा, किती क्यूट ड्रेस आहे. माझ्या भाचीसाठी घेतला. सुंदर सुंदर ड्रेस, किती सुंदर दिसत आहे आणि मला खूप आवडलं. खूप सारे ड्रेस वगैरे बघितले, तो पण क्लिप मी ॲड केला असेल बहुतेक. खूप सुंदर सुंदर ड्रेस होते, पण मला हा टाकल्या क्षणीच आवडलं. पण काय आहे ना, यात कलरच नव्हते. कलर होता एक, पण ती साईज मोठी होती आणि माझी भाची आहे 2च महिन्याची, तर तिच्यासाठी हा इतका सुंदर ड्रेस आहे ना. मला हा ॲक्च्युली कलर नव्हते, काही फरक नाही, कारण की मला हा कलर खूप आवडला. येलो व्हाईट खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे. आणि इथे एक सुंदरशी डॉल आहे, वर्क आहे डॉलचं. किती सॉफ्ट आहे, खूप खूप सॉफ्ट आहे. आणि मला असं मुलींसाठी ड्रेस घ्यायला स्पेशली खूप आवडतं, खूपच. तर आणि हो, मागे आहे ना असं बटन्स आहेत, म्हणजे घालायला इझी जाते त्यांना, लहान बाळांना, कारण की त्यांना आपण हात वगैरे वरती तर करू नाही शकत जास्त. तर इकडे बटन काढून छान, मी आता काढत नाही, तशीच ठेवते. तर हा ड्रेस घेतला आणि यावर एक पॅन्टू पण आहे. क्युटू क्युटू बघायला खूप छान वाटते ना. <coughs> तर हा ड्रेस घेतला भाचीसाठी माझ्याकडून. ती मला अक्का म्हणते, <laughs> म्हणजे ती म्हणजे वहिनीच सांगितली की वहिनी, माझी वहिनी म्हणे, ताई तिला अक्का म्हणायला लावू की आत्या म्हणायला लावू? तर मला अक्का खूप आवडते, तर मी म्हटलं तू अक्काच म्हणायला लाव तिला. तर अक्काकडून भाचीबाईला, छोटूशा छोटूशा माझ्या भाचीबाईला छान ड्रेस घेतला आहे. कधी जाईन ते वगैरे मी तुम्हाला नंतर सांगते, आत्ता काही सांगणार नाही. तर तिथं गेल्यानंतर पण तिथले व्लॉग नक्कीच येतील माझ्या माहेरचे, तुम्ही बघत राहा कंटिन्यू व्लॉग्स माझे. तर हा छान सुंदर असा ड्रेस घेतला भाचीबाईसाठी. तुम्हाला कसा वाटला हा ड्रेस मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला आवडले की नाही. मला स्पेशली मला खूप आवडलं, अहोंना पण आवडलं आणि अद्दूला पण आवडलं. तर हा छोटासा ड्रेस घेतला. तर ही सगळी मिनी शॉपिंग घेतली आणि अहो एक घेतले डेली यूजसाठी त्यांचं टी शर्ट, टी शर्ट नाही बन्यान. तर ही छोटीशी मिनी शॉपिंग करून आलोत आम्ही. आणि आता करायचं आहे स्वयंपाक. 7:30 वाजले आहे. तर चला मी आधी स्वयंपाक आवरते, मग तुम्हाला भेटते. ॲक्च्युली भेटते नाही, हा व्लॉग इथेच थांबवते. तर कारण की नंतर पुन्हा क्लिप्स वगैरे घेणं पॉसिबल होत नाही, जेवण वगैरे करायचं राहतं सगळं. भांडे वगैरे मी रात्रीच घासून ठेवते, तुम्हाला माहीतच आहे. तर भांडे वगैरे घासून ठेवायचे राहतात म्हणून. तर चला, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, अहोंनी मला एक पुन्हा स्पेशल गिफ्ट घेऊन दिलं. मी नको म्हणतानाही मला घेऊन दिलं, पण ते काय आहे ना, मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की सांगणार. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा आजचा दिवस सुख, समाधान आणि निरोगी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.